Manjara sugar industries private limited हा कारखाना मागच्या हंगामामध्ये आदरणीय देशमुख साहेबांनी खरेदी केलेला आहे. तर त्या सीझनमध्ये आम्ही पहिलाच सीझन होता, त्या सीझनमध्ये आम्ही 4,09,000 क्रशिंग करून झालेल्या गाळपाला प्रत्येकी 10 दिवसाला आम्ही एक रकमी 2600 रुपयाचा FRP दिला. त्या सीझनचा रिकव्हरी आमचा रिकव्हरीप्रमाणे भाव जो आहे तो 2430 रुपये निघत होता, परंतु आम्ही बाकीचे जे काही अलाइड बिझनेस आहेत आमचे त्या बिझनेसमधून आम्ही ॲडिशनल 170 रुपयाचा भाव देऊन 2600 रुपयाचा आम्ही एक रकमी प्रत्येक 10 दिवसाला ऊसाचा भाव दिला. आणि तो ऊसाचा भाव आम्हाला अधिकचा द्यावा असा काल जे आलेले आहेत ती शेतकरी संघटनेचं नाव करून, जे त्यांच्या संघटनेला कुठलंही नाव नाही, कुठलंही गाव नाही, परंतु ती काही गावातले काही 4-2 माणसं घेऊन सोबत येते, ती काही ऊस पुरवठा काही जणाचा आला आहे, काही जणाचा नाही, परंतु आम्हाला 200 रुपये अधिकचा ऊसाचा भाव द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. मग आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही कायद्यानुसार जो आमचा FRP निघतो, केंद्र सरकारनं जो आम्हाला FRP ठरवून दिलेला आहे, त्या ठरवून दिलेल्या ऊसाचा आम्ही वेळेमध्ये पेमेंट केलेला आहे. तसेच चालू सीझनमध्ये सुद्धा आम्ही 2700 रुपयेप्रमाणे 31 जानेवारी 2025 अखेर ऊस पुरवठा केलेल्या संपूर्ण शेतकऱ्यांचं पेमेंट केलेलं आहे. त्यांनासुद्धा पेमेंट मिळालेलं आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला अधिकचा 200 रुपये भाव द्या, जो की त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला देशमुख साहेबांचा ग्रुप आहे, मोठा ग्रुप आहे, आम्हाला जास्त ऊसाचा भावाची अधिकची तुमच्याकडून मागणी आहे. परंतु FRP जो आहे केंद्र शासनानं ठरवून दिलेल्या रिकव्हरी बेस धोरणाप्रमाणे असतो आणि प्रत्येक कारखान्याचा हा रिकव्हरी वेगळा असतो, ऊसतोडणी वाहतूक खर्च वेगळा असतो आणि त्याच्याप्रमाणेच तो FRP ठरला जातो. मग ठरलेल्या FRPपेक्षा आम्ही अधिकचा भाव दिला आहे, आता यापेक्षा आम्हाला देणं काही शक्य नाही. त्याच्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की आमचा नियमानं निघणारा FRP आम्ही दिलेला आहे, परंतु त्यांचं दडपशाही चालू आहे आणि वाहनं बंद केलेत. आता तुटून आलेला ऊस आहे, जवळपास 100 वाहनं कारखान्यावर थांबलेले आहेत. काही शेतकऱ्यांचा ऊस तुटून शेतामध्ये पडलेला आहे, काही जणांचा उभा ऊस आहे. आता सबंध ह्या भागातले कारखाने जवळपास बंद झालेत. असलेल्या ऊसाची विल्हेवाट लावण्यासाठी शेतकरी परेशान आहेत. 3 ते 4 दिवसापासून ऊस तुटला आहे. आता 3 दिवस झालं जवळपास तुटलेला ऊस आहे. तुटलेल्या ऊसामधून उन्हामुळं रिकव्हरी कमी होत असते, त्याचं वजन कमी होत असतं आहे आणि त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना, माननीय SP साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आता मार्ग काढू असं सांगतायत आणि त्या संदर्भात तसे प्रयत्न कारखाना साईटवर चालू आहेत.
कोण आहेत ते शेतकरी?
शेतकरी तर असे स्पेशल त्यांचं काय असं नाव आता मला पूर्ण माहिती नाही, परंतु त्याच्यात मेन जे प्रमुख आहेत ते सूरज बचाटे ताड हिप्परग्याचे आहेत, दुसरे आहेत ते अरविंद घोडके, ते आदनूरचे आहेत आणि सतीश बनसोडे असे तिघंजण मुख्य आहेत. आणि ते काही पाठीशी घालून काही त्यांनी इथल्या तिकडल्या लोकांचा दररोज ह्याला आण, आज उद्या त्याला आण, परवा त्याला आण असं करून तिथं गोंधळ घालत आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेची अत्यंत अशी फजिती त्यांनी उठवलेली आहे. कारखाना प्रशासनाला वेठीस धरलेला आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा पूर्णपणे ऊस उभा आहे त्यांना वेठीस धरलेला आहे.
कशामुळे काय पण काय कारण आहे नेमकं त्यांचं? हे सगळं करण्याच्या मागचं कारण काय?
त्यांचं कारण आहे की आम्हाला अधिकचा भाव द्या, आमच्या काही लोकांना तर अधिकचा भाव द्या, आम्हाला तरी अधिकचा भाव द्या. आणि भाव निघत नसताना भाव मागणीचा ही विषयच नाही. जर तुम्हाला आमचा भाव मान्य नाही तर तुम्ही जी जे आमचे कायद्यानुसार तुम्ही कार्यवाही करा आणि कायद्यानुसार आम्ही त्यांनी जी काय सांगते त्या पद्धतीने आम्ही सामोरं जाण्यासाठी तयार आहेत.
काय करतात ते म्हणजे?
त्याच्यासाठी
ते आंदोलन करणारे ऊस उत्पादक आहेत की असेच आपले?
काही आहेत ऊस उत्पादक आणि काही ते आहेत ते असेच आहेत.
मग आता आज काय केलं तुम्ही इथं आलते आज?
आज आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांना पत्र देऊन त्यांच्यावर कार्यवाही करावी की हे असेच आम्हाला त्रास देत आहेत, खंडणी स्वरूपात पैशाची मागणी करत आहेत आणि हे अशा गावटोळ्यापासून खंडणी मागण्यापासून आम्हाला संरक्षण द्यावं, शेतकऱ्यांना आम्हाला न्याय द्यावा.
काय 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 स्वरूपात पत्र दिलं? खंडणी म्हणजे तुम्हाला काय पुरावा आहे का खंडणी मागणी?
शेतकऱ्यासाठी जो कारखाना आमचा काम करतो आहे त्या कारखान्याचं प्रशासन व्यवस्थित चालावं आणि आमचा कारखाना सुरळीत गाळप हंगाम करण्यासाठी तयार करावा आणि आम्हाला सगळ्यांना प्रोटेक्शन द्यावं, ह्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे.
खंडणीचा काय प्रकार आहे? खंडणी कसं काय म्हणता तुम्ही? तुम्हाला खंडणी म्हणजे त्यांचा काय पुरावा आहे का तुम्हाला?
त्यांचं म्हणणं आहे ना, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही लोकांना आमच्या द्या, म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की काही लोकांना आमच्या काही 50 लोकांना द्या, 100 लोकांना द्या, आम्हाला अधिकचे पैसे द्या, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की अधिकच्या पैशाची मागणी म्हणजे ते थोडक्यात खंडणीचाच प्रकार आहे.
काय द्या म्हणजे? मग आता कुठं कुठं निवेदन दिलं तुम्ही?
आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे आणि आदरणीय SP साहेबांच्या ऑफिसला दिलेलं आहे, तुळजापूरच्या पोलीस स्टेशनला तिथं दिलेलं आहे, ॲडिशनल SP साहेबांना पण दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेब.
भैयासाहेब, ही कंचेश्वर कारखाना परिस्थिती आहे.
आज मी पाहिलं तिथं, कारण की आज 2 दिवसापासून तिथं आंदोलन चालू आहे. जवळजवळ 100 गाड्या तिथं दाराशी उभा आहेत, म्हणजे ट्रक आहेत, ट्रॅक्टर आहेत, सगळ्या ऊस घेऊन. ऊस वाळला चाललं म्हणून शेतकरी ओरडालेत, आम्हाला फोन आले. त्यानंतर आम्ही गेल्यानंतर तिथं शेतकरी संघटनेचे बसलेले आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांना पण मी बोलवलं की बाबा तुमचं म्हणणं काय, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पहिले 40 जण आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबाकडे गेलो होतो इलेक्शनच्या वेळेस, त्यावेळेस ते गडबडीत होते, त्यांनी बघू म्हणून सांगितलं. मग त्या 40 लोकांना आम्हाला पैसे द्या. त्यानंतर आता जवळजवळ 100 झालेत आम्ही सगळेजण मिळून, 100 जणाला तुम्ही पैसे द्या, परंतु FRP प्रमाणे तर त्यांनी पैसे दिलेले आहेत कायद्यानुसार, जे काही रिकव्हरीप्रमाणे त्यांना जे मिळालेलं आहे. परंतु आता हे वाढून पैसे दिले तर आज हे 150 नाही लोक नाहीत ना, हे कमीत कमी 5000 लोकांनी तिथं गाळप केलेला आहे. एकाला एक न्याय, एकाला एक न्याय देऊ शकत नाहीत. परंतु मला एक सांगायचं आहे की ह्या मांजरा कारखान्यातर्फे बरेच कारखाने त्यांच्या माध्यमातून आहेत. आज वेगवेगळ्या रिकव्हरीप्रमाणे तिथं FRP असतो, तिथं वेगवेगळे भाव असतात. आता मारुती महाराजला 2550 भाव आहे, इथं 2600 आहे, कुठं 2700 आहे. ज्याने त्यांना आपापल्या जिथं परवडते तिथं घालणं गरजेचं आहे. परंतु यांनी 2600 एक रकमी उचल दिलेले असताना परत ह्यांना हे मागणं चुकीचं आहे. आणि मला वाटतं की तुळजापूर तालुक्यातले शेतकरी अत्यंत अडचणीत आहेत. तिथं कारखाना एकतर तुम्ही बघितला तुळजाभवानी कारखान्याची परिस्थिती ह्यावर्षी तर बंद होता, अनेक लोकांचे पैसे अजून त्यांनी दिलेले नाहीत. आणि हा चांगला का 10व्या दिवशी कारखाना पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकतोय, हे फार मोठी गोष्ट आमच्यासाठी आहे, शेतकरी वर्गाचा. मी पण शेतकरी आहे. मला काय म्हणायचं आहे, आज तिथं उभा जवळजवळ 100 शेतकऱ्यांच्या वाहनं उभारलेत, त्यांचं नुकसान आहे. जी तोडल्याला टोळ्यांनी ऊस फडावर आहे तिथं नुकसान होत चाललेलं आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे जर उन्हाच्या तीव्रतेने त्याचं वजन कमी होतं, रिकव्हरी कमी होते. आणि मला एकच सांगायचं आहे की शेतकरी संघटनेचे जरी ते नेते असले तरी असं आरेरावी करून तुमचा कायद्याच्या मार्गाने आंदोलन चालू ठेवा. तुम्हाला साखर आयुक्ताकडे जाण्याची मुभा आहे, कोर्टामध्ये जाण्याची मुभा आहे, पोलीस स्टेशनला जाण्याची मुभा आहे, पण कारखाना अडून बंद ठेवणार, आता त्यांचं क्रशिंगच बंद आहे, हे शेतकऱ्याचं नुकसान नाही आहे का? तुम्ही शेतकऱ्यासाठी भांडताय, आम्ही बी शेतकऱ्यासाठीच भांडतोय ना, आम्ही संघर्ष करतोय. परंतु हे जे त्यांची आरेरावीची भाषा आहे तिथे त्यांना हे बोलण्याचे, कारण की मी त्यांना बोलून घेतलं होतं, आता 180 लोकांना द्या म्हणतात, मग आता परवा 150 लोकाला, पहिले 40 लोकाला, ही कुठली पद्धत आहे? असं एकाला एक आणि एकाला एक देऊन मग ह्यांना पूर्ण सगळ्यांनाच द्यावं लागेल ना दिलं तर, नाहीतर जो काही आता त्यांनी रेट दिलेला आहे त्यांनी 10व्या दिवशी त्यांच्या खात्यात टाकलेला आहे. त्यामुळं हा विषय नाही आहे, त्यामुळं हा विषय कुठंतरी मिटणं गरजेचं आहे. आणि ह्यांच्यावर या जी काही आडेलतट्टूची भूमिका घेतात त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
गेल्या वर्षी ऊस.
खरं तर मी मीडियाच्या माध्यमातून आवर्जून सांगतो की या धाराशिव जिल्ह्याला देशमुख कुटुंबाची अत्यंत महत्त्वाची आणि खरंच गरज आहे, कारण ते कुटुंब शेतकरी हिताचं आहे. त्यामुळं मी ज्यांनी आज आंदोलनाचा छेडा उभा केला आहे अशा लोकांना आवर्जून सांगू इच्छितो की धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने आहेत, अनेक कारखाने मनमानी कारभार करतात. तुम्ही आंबेडकर कारखाना बघितला किंवा इतर कारखाने बघितले तर हा मांजरा ग्रुपचा कारखाना ज्या दिवशीपासून, ज्या तारखेपासून आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये झाला त्या तारखेपासून त्यांनी चांगल्या गावात म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला न्याय दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी एक शेतकरी या नात्यानं आवर्जून सांगतो की आज त्यांचे स्वतःचे हार्वेस्टिंग आहेत, त्यांचे स्वतःचे लेबर आहेत, पण प्रत्येक अधिकारी त्या शेतामध्ये जाऊन किंवा आपल्या टोळी काही पैसे घेते का शेतकऱ्याकडून किंवा शेतकऱ्याला सतवते का, इथपर्यंत इतकं बारकाईनं काम करणारा किंवा एक चांगल्या पद्धतीने ऊस गाळप करणारा हा एकमेव कारखाना आहे. तर माझं एकच म्हणणं आहे यांना की तुम्हाला आंदोलन करायचंच आहे किंवा तुम्हाला ऊसाचा भाव मागायचाच आहे तर आता आमचे भैयासाहेब जसे म्हणले की त्यांना तहसीलदार आहे, तहसीलदारनंतर तुम्हाला साखर आयुक्त आहे किंवा तुम्हाला न्यायाच्या भूमिकेनं तुम्ही शेतकऱ्याची बाजू मांडू शकता. मला वाटतं तुम्ही जर आज शेतकरी उन्हाळ्या दिवस आहे आणि जर आज तुम्ही शेतकऱ्याचे ऊस अडवत असाल आणि कारखाना बंद करीत असाल तर मला वाटतं तिथले कामगार असतील, अधिकारी असतील आणि शेतकऱ्याचे ऊस तोडलेले शेतातले शेतमजूर असतील, या सगळ्याच्या पोटावर पाय द्यायला. आणि तुम्ही जर वैयक्तिक 4-2 लोकांना जर भाव मागत असेल तर मला वाटतं मी तुम्हाला इथूनच इशारा करतो की जर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी जर कारखाना बंद ठेवत असाल तर आमच्यासारखे शेतकरी बी अनेक या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला वाटत असेल की आम्ही 150 लोकं घेऊन येऊ, हजारावर लोकं घेऊन आम्ही तिथे येऊ आणि तुमचं जे चुकीचं आंदोलन आहे तो ते मोडीत काढू. मला एकच त्यांना सांगायचे की चांगल्या पद्धतीचा कारखाना आहे, पहिल्यांदा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी आगमन केलेलं आहे, त्यांना आपण सपोर्ट करावा. आणि जो कंचेश्वर कारखाना काल बी चांगल्या यानं चलत नव्हता, आज तो चांगल्या प्रवाहानं चालू आहे. त्याच्यासाठी मी त्या शेतकऱ्यांना किंवा ते शेतकरी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनासुद्धा आवाहन करतो की तुम्ही ऊसाच्या गाड्यांना अडवता किंवा कारखाना बंद करता, तुम्ही न्यायाच्या भूमिकेनं योग्य न्याय मागावा अशी अपेक्षा करतो. आणि जर आपण इथून बी जर त्या कारखान्याला जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या किंवा पैसे मागण्याच्या किंवा खंडणी मागण्याच्या उद्देशानं जर तुम्ही त्या कारखान्याला त्रास देत असाल तर आम्ही बी एक कडवट शिवसैनिक आहोत. ज्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याची अडवणूक करून आज वैयक्तिक स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करायला, तसं आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने ज्या दिवशी उभारू आणि तिथं येऊ त्या दिवशी तुम्हाला पळताभुई थोडी होणार नाही.